अ, पुणेकर माझामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आज स्वागत करतो. आज आपण या बोपोडी भागामध्ये प्रथमच मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकरांची एकशे सत्तावीसावी जयंती या ठिकाणी आपण साजरा करतो. आज आपल्यासमोर या ठिकाणी चळवळीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आणि माजी आमदार अ, माननीय एल टी सावंत आपल्यासमोर आहेत. अ, दादा, आज या ठिकाणी बोपोडी भागामध्ये अ, भीमराव सोनवणेंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे तिसरं वर्ष चालू आहे. काय सांगाल त्या या पुरस्काराबद्दल?
खरं पाहिलं तर भीमरावनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी जो हा कार्यक्रम आखलेला आहे त्याचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कारण माताजी माता रमाई जर नसती तर बाबासाहेबांना एवढी साथ कुठं मिळाली नसती आणि बाबासाहेब पुढे एवढे जाऊ शकले नसते. माता त्यांनी जर का साथ दिली नसती तरी पुढे जाता आलं नाही. आणि ह्या मातेची जयंती करण्याचं आपण अनेक वर्ष थांबलेलो होतं, ही गोष्ट खरी आहे. तथापि आपण अण्णाभाऊ साठेची केली जयंती, शिवाजी महाराजांची केली असेल, बाबासाहेबांची केली, आपल्या नेत्याची केली, परंतु ह्या ह्या मातोश्री राहिली होती. परंतु आजकाल अलीकडे लोकांना ओळखून आलेलं आहे की मातोश्री रमाबाईची जयंती करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या साथीमुळेच बाबासाहेब पुढे जाऊ शकले, बाबासाहेब आपल्यासाठी काम करू शकले. म्हणून हा जो कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे भीमराव अध्यक्षांनी, तो अतिशय स्तुत्य आहे, उपक्रम चांगला आहे आणि याला भरघोस प-, साथ मिळाली पाहिजे आणि यश आलं पाहिजे या दृष्टीने सर्वत्र प्रयत्न ते करतायत आणि ते व्हावं असं माझी स्वतःची इच्छा आहे.
आज समाजातील अनेक अ, भागातील ज्या काही कामगार महिला किंवा ज्या काही महिला वर्ग आहे त्या महिला वर्गांचा आज या ठिकाणी कर्तृत्वान सन्मान सोहळा होतोय. अ, तर खरंच असे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी झाले पाहिजे. काय वाटतं आपल्याला, एक आमदार म्हणून आपल्याला काय वाटतं?
ह्या ज्या महिला असतात त्यासुद्धा दुर्लक्षित असतात. समाजांना समाजामध्ये कार्य करणाऱ्या महिला ज्या आहेत त्या पुढं दिसतात, परंतु आपल्या कुटुंब घडवणाऱ्या ज्या कार्य महिला आहेत, मुलं मोठी करणाऱ्या, मोठं शिक्षण देणाऱ्या, आपल्या पतीला सा चांगलं करणाऱ्या अशा ज्या काही महिला असतात त्या महिला राहील चुकून राहिलेल्या असतात आणि त्यांचं जर का आईने हे आपण हेरून आपण सत्कार करतो ही सुद्धा अतिशय योग्य गोष्ट आहे. कारण त्यांना न्याय देणं हे अशा जे सार्वजनिक संस्था आहे त्यांचं काम आहे. शासनामार्फत कधी त्यांचा गौरव होऊ अगर न होऊ, परंतु आपण समाजाचं समाजाच्या वतीनं आणि एखाद्या विभागाच्या वतीनं हा जो गौरवाचा कार्यक्रम केला तो सुद्धा अतिशय सुंदर आणि चांगला आहे.
फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये गेली पन्नास ते साठ वर्ष सामाजिक कार्यात अतिशय अग्रेसर असणारे या भागातील अ, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय भीमराव सोनवणे आपल्यासमोर आहेत, जे आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. त्यांनी ज्या संपूर्ण विविध समाजातील अ, ज्या काही महिला वर्ग आहेत, ज्या कष्ट करतायत, त्या कष्टकरी महिलांचा त्या या ठिकाणी आज सन्मान होतोय. अ, आपल्या मनामध्ये ही कल्पना कशी आली आणि काय आपला काय मुख्य हेतू काय होता की हा कार्यक्रम या ठिकाणी रमाबाईची जयंती साजरी करायची, हा या बाबतीचा आपला मुख्य उद्देश काय होता?
दोन हजार तेवीसपासून एक रमाबाई भीमराव आंबेडकर जयंती महोत्सव समिती एक संघटन निर्माण करून मला एक कमिटी बनवून त्या सहकाऱ्यांच्या मार्फत आम्ही तो तेवीस सालापासून कार्यक्रम राबवत आहोत आणि आज त्याला तिसरं वर्ष सुरू झालेलं आहे. हे करण्याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी जी कार्यकर्त्यांची मानसिकता होती आणि आता ह्या दहा वर्षामध्ये जी मानसिकता बदललेली आहे, त्यामुळं घरामध्ये असणाऱ्या महिला वर्ग, मध्यमवर्गीय महिला वर्ग आणि उच्च पातळीवरती काम करणारा महिला वर्ग या सर्वांना रमाबाई पुरस्कार दरवर्षी कशा पद्धतीने देता येईल हा प्रयत्न करून महिलांमध्ये जागृती करावी असं वाटलं. आणि ते रमाबाईचा जो त्याग होता, बाबासाहेब आंबेडकरांना खरं रमाबाईंनी जी साथ दिली त्या त्यागमूर्ती होत्या आणि तोच आपल्या आजच्या महिलांमध्ये रमाबाई कळल्या पाहिजेत. त्यामुळं आम्ही हा गेल्या तीन वर्षापासून कार्यक्रम राबतोय आणि तो अजूनही पुढे चालू राहील.
पण आता आता आज आज आपण जे या ठिकाणी घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कोणत्या कोणकोणत्या वर्गाच्या महिला आपण समावेश केलेला आहे?
आज काही प्रथम श्रेणीमध्ये आमच्या पुणे महानगरपालिका कामगार युनियनच्या उपाध्यक्ष बनसोडेताई यांचं प्रथम पुरस्कारामध्ये नाव घेतलं आणि द्वितीय पुरस्कार एक शिक्षिका आहेत, आज मुख्याध्यापक दर्जापर्यंत पोचलेले आहेत, त्यांचा मुलगा जर्मनीमध्ये शिकत आहे. म्हणजे नोकरी करून त्या महिलेने आणि त्या त्यांच्या मिस्टरांनी मुलांचा परदेशामध्ये जाण्या इतकं शिक्षण दिलं, त्यामुळं त्या द्वितीय नंबरचं पुरस्कार त्यांना द्यायचं ठरवलं. आणि बाकीच्या काही आठ दहा महिला असतील त्या या आंबेडकर चळवळीमध्ये भगवान बुद्धाच्या धम्माच्या मार्गानं निरनिराळ्या बुद्धविहारामध्ये शेकड्यानं महिलांचं नेतृत्व करून त्यांना धार्मिक दृष्टिकोनातून चळवळीचं मार्गदर्शन केलं, अशा महिलांचा या ठिकाणी सत्कार. ही कल्पना आमच्या संस्थेची असल्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. काही पुरुषांचा ज्येष्ठ नागरिक म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांचाही त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. आणि दुसरं असं की सत्कार होणार आहे हा हेतू आमच्या संघटनेचा आहे.
दाताच्यामुळे मला जास्त बोलता येत नाही.
मोजक्याच बोलणार आहे. तर प्रथम सर्वांचे मी आभार मानते. मी फार काही मोठी नाही. ज्या सन्मानासाठी आपण मला पात्र ठरवलं आहे, मी ती अजून खूप कणखरपणे प्रत्येक संकटाशी झुंज देण्या देऊ शकते, ती क्षमताही माझ्यात सर्व ताकद आहे. तुमच्यासारख्या अनेक प्रियजनांनी जे माझ्या खांद्याला खांदा देऊन साथ देत आहेत, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींचे, कार्यकर्त्यांचे व सर्व सभासद व जमलेले उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या मनापासून आभारी आहे की व्यासपीठावरती मला बोलण्याची संधी दिली आपण.
सांगितलं आणि सांगितलं की तुमच्या मुलीचा सत्कार होणार आहे. हा बोपोडीमधला पहिला सत्कार आहे माझ्या मुलीचा. तुम्ही एम डी बी एस एम सगळे या बोपोडी गावासाठीच केलेलं आहे. मला सांगायचं एवढं की प्रत्येक जण आपला वाईट परिस्थितीत सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकतो. आज हा सत्कार केला त्याबद्दल मला खूप आनंद आहे. असंच आपल्या मुलांना मुलींना मार्गदर्शन करावं, व्यवस्थित शिकवावं. गरिबी ही कशी असते ते मला समजून घ्या. माझी आई इतकी वाईट परिस्थितीत या बोपोडीतून बाहेर पडली. आज तिने सहा पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर केले. आज तिचा हा पहिला सत्कार दत्ता सावंत आणि आपण सगळे रमाताईच्या जयंतीनिमित्त करीत आहोत, त्याबद्दल आपला मी खूप खूप आभारी आहे. असे सत्कार प्रत्येक मुलीचा, प्रत्येक व्यक्तीचा बोपोडी गावात झाला पाहिजे, ही माझी सगळ्यांना आई सगळ्या आईवडिलांना विनंती आहे. त्यांनी आपलं प्रत्येक कष्टाला, प्रत्येक मेहनतीला, प्रत्येक प्रामाणिकपणाला जागून जर कोणी शक्य असेल तर ते करू शकतात. असे कशी कोणतीच गोष्ट नाही आहे. आज हा सत्कार माझ्या मुलीचा काही सन्मानाचा नसून हा आपला सर्वांचा सत्कार आहे आणि असा सत्कार प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने करावा एवढी मी सांग.
सुपर पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत कोणी शिकवत नाही, पण जे माझ्या वडिलांनी, जे माझ्या आईनी आणि जे माझ्यासोबत माझ्या मिस्टरांनी खूप मला सपोर्ट केलं, याच्यासाठी मी thank you पप्पा, thank you every.
हे म्हणण्यासाठीच आणि हे थाप देण्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मागच्या एकशे पंचवीसव्या रमाई जयंती महोत्सवानिमित्त आम्ही हा प्रण घेतलेला आहे आणि आज यावर्षी हे तिसरं वर्ष आम्ही साजरे करत आहोत. आणि भीमरावजी सोनवणे हे आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली आणि आनंदजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हेच राहील की इथून पुढे येणाऱ्या समाजामध्ये जो जो कुणी संघर्षाचा विडा उचलून कार्य करेल त्याच्या पाठीशी आपण राहणं आणि त्याला पुढे चल म्हणणं हेच उद्दिष्ट राहणार आहे. पूर्वी हे पण आहे की या भागामध्ये बोपोडीच्या आसपास सुद्धा आमचा मित्र परिवार असेल, आमच्या आप्तसुखी यामध्ये काही लोक असे आहेत जे शून्यातून शिखराकडे मार्ग मार्गक्रमण करत असताना अगदी संघर्षपूर्वक जीवनामध्ये काही गोष्टी ते मिळवत आहेत. त्यामध्ये काही वकील आहेत, काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे आहेत, त्यांचाही मानसन्मान या ठिकाणी केला जाणार आहे.
आणि या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार्थी त्यांना मित्र, मैत्रिणी, बंधू, बहिणी सर्वांनाच इथं आज आपल्याला माहीत आहे की रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण स्त्रियांचा सत्कार करतो. काही दिवसापूर्वी काही महिलांना की वक्ता शिबिर होतं, त्या महिलांनी काही तरुण मुली होत्या आणि तरुण मुलींनी विचारलं की साहेब भाषण करताना नेमकं काय बोलायचं, काय करायचं, रमाबाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्हाला काय सांगायचं, काय सांगावं लागेल, काय बोलावं लागेल, कसा इतिहास सांगावा लागेल, हा सगळा इतिहास बाबासाहेब आंबेडकरांचा, मग त्यांचा इतिहास काय? आता त्यांना तरुण पिढी होती, त्यांना उत्तर तर द्यायला पाहिजे. मग आम्ही म्हणालो की नाटकामध्ये जो अभिनेता असतो तो अभिनय करत असतो, पण त्याला अभिनयाला उत्स्फूर्त करण्यासाठी मेकअप पण बसून ड्रेस वेशभूषा करणाऱ्यापासून, केशभूषा करणाऱ्यापासून अनेक पडद्यामागच्या कलाकारांचं देखील सहकार्य असतं. पडद्यामागच्या कलाकारांचं सहकार्य असतं, म्हणूनच अभिनेता उत्कृष्ट अभिनय करू शकतो. आज आपल्याला माहीत आहे की संसारामध्ये योगदायिनीमध्ये असते ती स्त्री असते. आपल्या कर्तृत्वान पुरुषाला उत्कृष्ट अभिनय करण्यासाठी ती संसार योगिनी कारणीभूत असते. आणि म्हणूनच रमाबाई ही म्हणजे बाबासाहेबांच्या कर्तृत्वाला म्हणजे पडद्यामागून सहकार्य करणारी फार मोठी अभिनेत्री होती असं म्हणलं तर वावगं होणार नाही. खऱ्या अर्थाने तिला उत्कृष्ट होईल असं मला वाटतं. आणि आपल्याला माहीत आहे की की स्त्री ही म्हणजे संसारामध्ये पाठीच्या कण्यासारखी असते. संसारामध्ये आपल्या आयुष्यामध्ये पाठीचा कणा जर भक्कम असेल तर मनुष्य अतिगतिशील असतो, अतिप्रयत्नशील असतो, अति विचारशील असतो. आणि मग त्या माणसाचा कणा जर ढासळला तर तो माणूस कोलप होतो आणि बिछाण्यावर पडतो, त्याची गती खुंटते, त्याची मती खुंटते. आणि म्हणून संसारामध्ये आपला जर कणा कोण असेल तर आपली सहकारिणी असते, आपली अर्धांगिनी असते, आपल्याला जीवनसाथी देणारी आपली पत्नी असते. बाबासाहेबांच्या देखील आयुष्याचा कणा ही रमाबाई होती आणि म्हणूनच ते उत्कृष्ट चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी संसाराचा गाडा ओढला होता. आता या समाजाचा गाडा ओढताना समाजाचं सगळं म्हणजे त्यांनी व्रत स्वीकारलेलं असताना की बाबा घराचं बाका काय आपल्या महिला आपण पाहतो, बा घराचं सोडून बाहेरचं काय बघतो, पहिलं माझ्या घराचं बघ, पण विश्व हेच माझे घर, सर्व समाज हेच माझं घर असं मानणारं आणि आपल्या त्या पतीच्या विचाराला प्रोत्साहन देणारी नव्हे तर प्रयत्नशील असणारी, कृतीशील असणारी, गतिशील असणारी पत्नी ही रमाबाई होती. आणि म्हणून बाबा देखील या संसाराचा, समाजाचा गाडा ओढायला भक्कमपणे पुढे जात होते. त्यांना कल्पना होती की आपली पत्नी सगळं सहन करते, वैवाहिक सुखाच्या पासून तिला वंचित राहावं लागतं, तिला जे काय अलौकिक काय लौकिक काय सुख असेल ते सुखापासून तिला वंचित राहावं लागतं, तरी पण ती समाजासाठी आपला त्याग करते, विचार मंथन करते की आपण जर आपण ज्याची पत्नी आहोत तो जगाचा उद्धार करता आहे, त्या उद्धारकर्त्याच्या मागं आपण भक्कम राहिलं पाहिजे. जर आपण भक्कम राहिलो तर खऱ्या अर्थाने तो समाजाचा गाडा ओढू शकतो.
दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, लाडा लाडान ओ लाडा लाडान ओ लाडा लाडान साईबाला रमा बोलते हसून. अव दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. दिवस रात्री तुम्हाला बाई अति वाचायचं वेडा, अति वाचायचं वेडा, तुमच्या वाचून मला हे अन्न कसावं लागल गोड, कसावं लागल गोड. केली बोंबलाची चटणी मी, केली बोंबलाची चटणी मी, त्यात कांदा लसूण. अहो दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून.